काय रे अंकुश?
हे काय असावं? हे काहीतरी मोठं आहे, त्याच्यातून काहीतरी मोठा संकेत मिळतोय. पण ही पुरातन भाषा आहे, त्यामुळे मला काहीच वाचता येईना झाले. मला प्रसादची मदत घ्यावी लागणार आहे. आणि हा काय असावं हे मला समजेना झाले. काय असावं हे? एखादं चक्रव्यूह असं तर मला वाटायला लागलंय, कारण याच्यामध्ये जी लिपी आहे ही अतिशय जुनी आहे, प्राचीन आहे. प्रसादच हिला शक्यतो वाचू शकतो थोडंफार, आपण त्यालाच बोलवलं पाहिजे.
अरे अंकुश कशाला फोन करतोय? हॅलो,
अरे प्रसाद, कुठं आहेस?
हा बोल की.
हा, अरे लवकर ये,
काय, कुठे यायचंय?
ग्रंथालयामध्ये ये. तुला एक अशी गोष्ट मला सांगायची आहे ना, खूप अफलातून आहे. लवकर ये, लवकर ये.
ग्रंथालयात? येतो येतो, आलो. हा हा येतो.
येतो फोन, लवकर ये.
काय रे अंकुश, काय एवढ्या गडबडीत का बोलवलंस?
अरे आलास? बस बस बस, तुला दाखवतो.
हे काय?
अरे माझ्या हाताला असं काही लागलंय, पण ते नेमकं काय मला पण समजेना झालंय.
अरे पण हे भेटलं कुठे तुला?
हे बघ, अरे एका पुस्तकामध्ये मला सापडले आणि मला वाटतं हे जवळपास एक हजार वर्ष तरी जुनं असावे.
अंकुश, एक मिनिट.
बघ, बघ, बघ.
हे बघ, हा नकाशा आहे, हा कुठल्या तरी खजान्याशी निगडीत आहे.
बरं.
आणि ह्या ह्याच्यातून मला असं वाटतंय की कोणीतरी मोठं कटकारस्थान रचलेलं आहे, त्याचा हा एक पुरावा आहे कटकारस्थानांचा. किंवा हे एक असं आहे ना की जगाला माहीत नसलेलं सत्य ह्याच्यामध्ये दडलेलं आहे असं वाटतं. कारण की ह्याच्यामध्ये जी लिहिलेली लिपी आहे कुणालाही कळण्यातली नाही, किंवा ह्याच्यात जे काय सांगितलंय हे आपल्याला समजणार नाही. आणि हे जे दाखवलंय हे सहसा कुठल्या माणसाच्या लक्षात येणार न येणारा नकाशा आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर जास्त विचार करावा पाहिजे.
प्रसाद, हे जर बाहेर आलं खूप मोठं काहीतरी होणार आहे.
मला पण तसंच वाटतंय.
त्याचा शोध आपण घ्यायचाच.
घ्यायचं शोध घेतलाच पाहिजे.
तो एक काम कर, तोपर्यंत त्याच्यावर रिसर्च कर, मी बाहेर जाऊन येतो.
ठीक आहे, चालेल.
पाणी पिऊ.
कोण आहे? अंकुश? कोण आहे? अंकुश? दुपारी दोन वाजता अंकुश तर पाणी प्यायला गेलाय. हे पाय कोणाचे आहेत? हे एका लहान व्यक्तीचे पाय. कोण आहे? अंकुशला फोन करा.